नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. तर स्वागत आहे तुमचं आपल्या माझे सद्गुरू स्वामी या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण श्री स्वामी समर्थ यांच्याबद्दलचा इतिहास जाणून घेणार आहोत. तर आपले स्वामी हे कोण होते, त्यांचा जन्म कधी झाला, त्यांनी कुठले कुठले कार्य केले, तर या व्हिडिओमध्ये आपण हे सर्व जाणून घेणार आहोत. तरी तुम्ही व्हिडिओ पूर्ण पाहावा ही नम्र विनंती. चला तर मंडळी, सुरू करूयात. श्री स्वामी समर्थ महाराज यांचा जन्म इसवी सन पूर्व 1856मध्ये झाला व त्यांचा मृत्यू 1878मध्ये झाला. म्हणजेच आपल्या स्वामी समर्थ महाराजांनी जवळजवळ 22 वर्ष महाराजांनी कार्य केलं. स्वामी समर्थ अक्कलकोट महाराजांचा अवतार हा श्री दत्त परंपरेत चौथा मानला जातो. दत्त संप्रदायात ही परंपरा पुढील प्रमाणे आहे. वेद आणि पुराण काळात श्री दत्त ही विभूती होऊन गेली. अतिऋषी आणि अनुसूया यांचा पुत्र म्हणजे श्री दत्तगुरू हेच होय. ऐतिहासिक दृष्टीने पाहता दत्त परंपरेतील पहिले सत्पुरुष म्हणजे आपले श्रीपाद श्री वल्लभ होय. पूर्वेकडील प्रांतात पिठापूर येथे 14व्या शतकात त्यांचा जन्म झाला. त्यांनी आपला अवतार संपविताना पुन्हा भेटेन असे अभिवचन भक्तांना दिले आणि त्याचप्रमाणे तेच पुढे नृसिंह सरस्वती या नावाने करंजा नगर येथे करंजा वऱ्हाड जन्मास आले. त्यांच्या अवतार कार्याचा कालावधी इसवी सन 1378 ते 1458 हा आहे. त्यांनी गाणगापूर येथे श्रीपाद श्री वल्लभांच्या पादुकांची स्थापना केली. इसवी सन 1457च्या सुमारास ते श्रीशैल्य यात्रेच्या वेळी कर्दळी वनातून गुप्त झाले आणि त्यानंतर सुमारे 300 वर्षांनी कर्दळी वनातून ते पुन्हा प्रकट झाले. तेच स्वामी समर्थ अक्कलकोट महाराज होत. ऐतिहासिकदृष्ट्या ते तिसरे सत्पुरुष असून दत्तांच्या विभूतिमत्वाचा ते चौथा अवतार मानले जातात. श्री दत्त संप्रदायात जनार्दन स्वामी, एकनाथ, दासोपंत, माणिक प्रभू, नारायण महाराज, जानवलकर, चिदंबरी दीक्षित, वासुदेवानंद सरस्वती उर्फ टेंबे स्वामी असे अनेक थोर सत्पुरुष होऊन गेले. श्री स्वामी समर्थ स्वतःचं मूळ पुरुष वडाचे झाड दत्तनगर हे वसतिस्थान आणि नाव नृसिंह भान असे भक्तांना सांगितल्याने दत्त संप्रदायात श्री स्वामी महाराजांचे स्वरूप श्री दत्तांचे चौथे अवतारिक मानण्यात आले. त्यामुळे दत्तभक्त हे स्वामी भक्त झाले. तर स्वामी भक्त, तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती कशी वाटली ही आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि आपल्या माझे सद्गुरू स्वामी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.